नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या चैत्र महिन्यातील लक्ष्मी पंचमी आहे. उद्या शनिवार आहे. उद्या शनिवारी 13 एप्रिल रोजी चैत्र महिन्याची लक्ष्मी पंचमी आहे आणि या पंचमी तिथीला खूप सारे महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात पंचमी तिथी येते, त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये येणारी ही पंचमी तिथी अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी खास करून तुळशी मातेची पूजा केली जाते. चैत्र नवरात्रीमध्ये दिवा लावताना माता दुर्गेसोबत तुळशीच्या रोपाजवळही दिवा लावावा. असे केल्याने लक्ष्मी आणि देवी दुर्गा यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. एवढेच नाही तर माता जगजननी जगदंबेचा आशीर्वाद घेण्यासाठी चैत्र नवरात्रीमध्ये लोक विविध उपाय करतात आणि याचप्रमाणे आपल्याला उद्या हा एक उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, आपल्याला उद्या सकाळी 12 वाजेच्या आत तुमची देवपूजा झाल्यानंतर तुळशी मातेला ही एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. ही एक वस्तू आपल्याला तुळशी मातेमध्ये ठेवायची आहे. यामुळे तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या सर्व समस्या नष्ट होतील. लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करेल. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. माता जगदंबा दुर्गा माता ह्या चैत्र नवरात्रीच्या 9 दिवस आपल्या भक्तांमध्ये राहते आणि भाविक शास्त्र परंपरेनुसार जगदंबेची पूजा करतात. जगदंबेच्या 9 अवतारांची 9 दिवस पूजा केली जाते. तर दुसरीकडे नवरात्रीमध्ये तुळशीच्या रोपाची देखील पूजा करणे अत्यंत पवित्र मानले जाते. तुळशीचे रोप हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. लक्ष्मीचा आशीर्वाद कुटुंबावर राहण्यासाठी नवरात्रीच्या काळात तुम्ही देवीच्या रूपात तुळशीच्या रोपाची पूजा करू शकतात, ज्यामुळे देवी दुर्गा आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तुमच्या घरात जर का तुळशीचे रोप तुम्ही अजूनही लावलेले नसेल तर तुम्ही या नवरात्रीच्या दिवसामध्ये तुळशीचे रोप तुमच्या घरामध्ये आवर्जून लावायचे आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घराच्या बाहेर तुळस ही असतेच. आपल्या हिंदू धर्मातील महिला ही दररोज तुळशी मातेची पूजा करत असते. खास करून या नवरात्रीमध्ये माता तुळशीच्या पूजेला विशेष असे महत्त्व आहे. तुळस आपल्या घराच्या बाहेर असल्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ती खेचून घेण्याचं काम करते आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा ती किंवा सकारात्मक लहरी ती प्रदान करत असते. आणि म्हणूनच आपल्याला उद्या शनिवारी आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेला ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तुम्ही जर का माझे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आपल्याला ह्या चैत्र महिन्याच्या नवरात्रीमध्ये दररोज तुळशी मातेला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुळशी मातेला दररोज आपल्याला पाणी घालून हळदी कुंकू अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. आपल्याला फक्त एकादशीला आणि रविवारी माता तुळशीला जल अर्पण करायचे नसते. तर बघा, उद्या तुमची ज्यावेळेस देवपूजा होईल, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेच्या मुळाशी तुम्हाला 1 ते 2 चमचे कच्चे दूध अर्पण करायचे आहे. बघा, दूध तुम्हाला कच्चेच घ्यायचे आहे. तापवलेले दूध तुम्हाला ह्या उपायासाठी अजिबात वापरायचे नाही. शक्य झाल्यास तुम्ही गाईचे दूध वापरू शकतात. गाईचं दूध असेल तर अतिउत्तम. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होते. त्याचबरोबर दुसरी वस्तू म्हणजे आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद आपल्याला तुळशीच्या मुळाशी अर्पण करायची आहे. कच्चे दूध आणि हळद या 2 वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि तिची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. यानंतर तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. तुमच्या काही इच्छा असतील तर त्या तुम्हाला तुळशी मातेला सांगायच्या आहे. त्याचप्रमाणे शक्य झाल्यास 11 प्रदक्षिणा तुम्ही घालू शकतात. जर का तुळशीभोवती प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर स्वतःभोवती घालू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्ही तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायचा आहे. बघा, जर का तुम्ही दररोज माता तुळशीची पूजा केली तर तुमच्या आरोग्याशी संबंधित समस्या या दूर होत असतात. यामुळे आपण दररोज तुळशी मातेची आवर्जून पूजा करायची आहे. आता यानंतर बघा, आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. यासाठी तुम्हाला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. 1 रुपया तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्हाला एक ताट किंवा तामण घ्यायचं आहे. यामध्ये थोडेसे तांदूळ किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवून यावर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. या 1 रुपयाच्या नाण्याला तुम्हाला पंचामृताने किंवा साध्या पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर हे नाणं तुम्हाला पुसून दुसऱ्या कोरड्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि त्यावर तुम्हाला या नाण्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. तुम्हाला अगरबत्ती धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 108 वेळा कोणत्याही माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. सोप्यात सोपा मंत्र तुम्ही म्हणू शकतात. श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा श्री लक्ष्मी नमः. तुम्ही हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे आणि जर का तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील, पैशाच्या समस्या असतील तर त्या माता लक्ष्मीला सांगायच्या आहे. त्या पूर्ण कर किंवा त्या दूर कर अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. यानंतर हा 1 रुपया तुम्हाला घ्यायचा आहे आणि हा 1 रुपया तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये गाडायचा आहे. बघा, तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला हा 1 रुपया पुरायचा आहे. माता तुळशीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला तुळशी मातेसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना तुम्हाला या दिव्यामध्ये 2 लवंगा आणि 2 तुम्हाला हिरवी विलायची आवर्जून टाकायची आहे.
हिरवी विलायची आणि लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते आणि लवकर आपल्यावर प्रसन्न होते. त्यासाठी तुम्हाला दिव्यामध्ये 2 लवंगा अखंड घ्यायचा, अखंड लवंग आपल्याला घ्यायची आहे, त्याचं फूल हे अखंड असावं. 2 हिरवी विलायची घ्यायची आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला सायंकाळी तुळशी मातेसमोर लावायचा आहे. दिव्याखाली तुम्हाला फुलांचं नाही तर तांदळाचं आसन द्यायचं आहे किंवा एक प्लेट तुम्ही ठेवू शकतात. आणि माता लक्ष्मीला नमस्कार करून तुम्हाला तुमची समस्या किंवा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरात सुख समृद्धी नांदू दे, काही पैशाच्या किंवा लक्ष्मीप्राप्तीच्या समस्या असतील तर त्या दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. जर का तुम्ही लक्ष्मी पंचमीच्या दिवशी हे उपाय केले तर बघा माता लक्ष्मी तुमच्यावर 100% प्रसन्न होणार आहे. माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही जे काही कष्ट करता त्या कष्टाला तुम्हाला यश येणार आहे. आपण कितीही कष्ट केले तरी देखील बघा आपल्याला नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला हे छोटे मोठे उपाय करायचे आहे. आणि तुळशी मातेची पूजा तर आपण दररोज ही करतच असतो. ज्या घरात दररोज तुळशी मातेची पूजा होते त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. त्या घरातनं माता लक्ष्मी कधीही निघून जात नाही. ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची पूजा होते त्या ठिकाणी श्रीहरी श्री भगवान विष्णू हे कायम वास्तव्य करतात. आणि ज्या ठिकाणी श्रीहरी भगवान विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही असते म्हणजे असतेच. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा असाल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.